नमस्कार मैत्रिणींनो, कालची ती कॉफी तुम्ही बघितली, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली. आता मैत्रिणी बोलल्या की मी व्हिप क्रीम आणल पण ती वेस्ट जाईल, त्यापासून एकच बनल का, म्हणजे एकच वस्तू बनल का? तर मग मी बोलले नाही, थांब तुला अजून एक रेसिपी शेअर करते. आता व्हिप क्रीमपासून आपण icecream बनवूया. त्यासाठी आपण पहिले इथे घेतली आपली व्हिप क्रीम. खूप काही बनवू शकतो व्हिप क्रीमपासून आपण, खूप सोपं आहे. आता माझ्याकडे चॉकलेट अवेलेबल होतं म्हणून मी चॉकलेटचीच बनवणार आहे, कारण तुम्ही ही पण बनवू शकता मँगोची. आता मँगोचा सीझन आहे तर मँगोचा जो गर आहे, जसा आमरस करतो तो गर वापरून बनवू शकतो आपण. त्याचबरोबर आता मी ते चॉकलेटचं करते, तुम्ही इसेन्स पण वापरू शकता, पण मी आता इसेन्स वगैरे काही वापरणार नाही आहे. फक्त थोडीशी साखर आणि दूध आणि आपलं जे डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे मोरडेचं ते वापरणार आहे. चला मग आपण सुरुवात करूया. हे बघू शकता अशा प्रकारचे मोरडेची चॉकलेट भेटतात, डार्क चॉकलेट किंवा कंपाऊंड चॉकलेट असतात. आता मी मेल्ट करायला ठेवलं तर म्हणून ते जास्तच मेल्ट झालंय. तर इथं बघू शकता तुम्ही हे जे चॉकलेटचे तुकडे मी इथे घेतलेले आहे, जसं की आपण काल ते क्यू क्रश केलं होतं तसंच मी याचं करून घेते आता. इथं छोटे छोटे असे हे करून घ्यायचे असं, म्हणजे जे आपल्या चॉ म्हणजे चॉकलेट icecream येईल. असं हळूहळू करून मी एवढं पूर्ण वापरणार नाही, इथं अर्धाच मी थोडं बनवण्यासाठीच करतीये. सध्या माझ्याकडे एम मँगो icecream आहे. तुम्ही यापासून म्हणजे जशी पद्धत आहे, आता चॉकलेटऐवजी तुम्ही इथं मँगो घेऊ शकता, जे जे तुम्हाला टाकायचे बटरस्कॉच पण टाकू शकतो. बटरस्कॉच कशी बनवायची ते पण मी तुम्हाला नंतर एखाद्या दिवशी दाखवून देईल. पहिले आपल्याला इथं चांगला असं क्रश करून घ्यायचं आहे. इथं निम्मीच कॅड म्हणजे कॅडबरीचा एवढ्या तुकड्यामधला पण निम्मा घेते मी, कारण आपल्याला जास्त बनवायची नाही आहे. तुम्ही डायरेक्टली टाकले तर ती लगेच बीट होणार नाही, त्याच्यामुळे असं टाकल्यानंतर सगळीकडे मिक्स होईल ते. आणि फ्रीजमधून काढल्या काढल्या कधीच हे होत नसतं, असं छान असं लेअर नाही निघत त्याचे, त्यामुळे थोडा अर्धा एक तास आधी करा. मी गरम पाण्यात ठेवली होती म्हणून ती जास्तच मेल्ट झाली आहे. आता मी अशा पद्धतीने इथं क्रश करून घेतलंय, बघू शकता. इथं असा एक डब्बा घेतलाय मी चौकोन अशा शेपचा, तुम्ही गोल कसा असं पण असं आपल्याला काढता येईल खूप छान याच्यातून, म्हणून हा डब्बा घेतलाय. हे जे क्रश आहे ते थोडंसं आहे ना मी बाजूला टाकून काढून ठेवते. आपण वरून टाकू ते थोडंसं. इथं मी थोडीशीच बनवते, चॉकलेट आहे त्यामुळे एवढी काही साखरेची गरज नसती, पण इथं मग मी तरी पण एक चमचा साखर टाकतेय.
ही जी व्हिप क्रीम आहे ती टाकून घेते इथं एक आणि हा दोन चमचा आणि हा थोडासा वर घेतलाय. डब्यामध्ये लेवलला तर आली पाहिजे ना आपली व्हिप क्रीम. इतकं झाल्यानंतर आता याला परत बीट करायचंय, पण त्याच्या आधी थोडंसं नावाला दूध घ्यायचंय आपल्याला. थंडच दूध घ्यायचंय इथं. थोडंसं दूध घेतलंय किंवा दूध पावडर पण वापरू शकता, पण दूध ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीने तर झाली. तर आपण एक काढून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने झालंय. तुम्ही चॉकलेटचा अजून वापर करू शकता, पण मला एवढं नको होतं. नंतर हे जे छोटं चॉकलेट केलेलं आहे आपण क्रश, तो पण टाकून घेतलाय मी इथं. चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे बबल्स राहणार नाही त्याच्यात. आणि याच्यावर एक पेपर वगैरे लावायचं आहे. आता फॉईल पेपर वगैरे सगळ्यांकडे अवेलेबल नसतो, मग मी काय केलं इथं, ही एक प्लॅस्टिकची एकदम पातळ अशी पिशवी आहे, तिला आपण छान असं कट करून घ्यायचं आहे आपल्या डब्याच्या मापाने. हे असं लावल्यानंतर काय होतं की जे हवा वगैरे त्यात जात नाही आणि आपली icecream परफेक्ट अशी सेट होते. आणि जे थोडंसं पाणी वगैरे असतं icecream वापरलेलं, त्यामुळे क्रिस्टल बनवू शकतात इथं आईसचे, ते नको आहे आपल्याला. म्हणून इथं असं पेपर सेट करून घेतला आहे मी. आणि आपला डबा हा लॉक करून द्यायचा आहे आता.
मस्त फ्रीजरमध्ये याला सेट व्हायला ठेवून द्यायचंय. चला आता उद्या बघूया काय होतंय आपल्या icecreamचं. दुसऱ्या दिवशी आता आपण icecream उघडून बघूया आपली icecream कशी झाली आहे. हे बघू शकता पूर्ण सेट झाली icecream, मस्त अशी काढली आपण, बघा किती छान झाली आहे.
देवा बमबमच्या इकडे इकडे.
आपण आता सर्व करूया. एक मस्त असा गोल आकार आपल्याला चमचा घ्यायचा आहे किंवा अशा चमच्याने पण केलं चालतं, पण छोटा क्यूब आहे याने घेऊ आता. हे बघ बघू शकता मस्त अशी icecream आपली इथं बनवून तयार आहे. हे बघू शकता मस्त अशी मेल्ट पण होईल. आणि हे बघा झाली की नाही रेडीमेड icecream आपली इथं तयार, ते पण घरच्या घरी. टेस्ट पण एकदम मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.